नमस्कार. पौर्णिमा खूपच रागिणीवरती चिडलेली असते. त्यावेळेला रागिणी बोलते, हे बघ पौर्णिमा, मी तरी काय करणार होते, मला या घरात यायचं होतं. तेव्हा लगेच पौर्णिमा बोलते, लाज नाही वाटली तुम्हाला, म्हणून तुम्ही माझ्या नवऱ्याचं नरडं दाबायचा विचार केलात, तुमची हिंमतच कशी झाली हो. त्यावेळेला मात्र पौर्णिमा खूपच चिडलेली असते. पौर्णिमा बोलते, पुरे, खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची रागिणी पटवर्धन, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही. रागिणी पटवर्धन, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जे काही वागलायत ना त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. रागिणी पटवर्धन, तुमचे दिवस भरलेत आणि आता तर मी तुम्हाला सोडणार नाही रागिणी पटवर्धन. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडचिड करत असते. ती पौर्णिमावर धावत जात म्हणते, माझ्याशी शाणपणा करतेस. त्यावेळेला मात्र अभिजीत रागिणीचा गळा आवळत बोलतो, रागिणी माझ्या आयुष्यात लुडबुड करायची नाही हा. त्याच वेळेला आजी पुढे होते आणि आजी रागिणीचा सटासट थोबाड फोडत बोलते, रागिणी मला खरंच खूप वाईट वाटतं तुझ्याकडे बघितलं की. रागिणी अगं असं का वागतेस तू? आधी तू आकाश आणि भूमीला मारण्याचा प्रयत्न केलास, आधी स्वतःच्या भावाला मारलंस आणि आता तर काय स्वतःच्या लेकाला सुद्धा मारायला निघालीस. अगं कोण आहेस कोण तू? खरोखर तू आई आहेस ना रागिणी या मुलांची, की खरंच खरंच तू कैदासीन आहेस? तेव्हा मात्र रागिणी बोलते, आई प्लीज, मी हे सर्व करते कारण मला माझ्या आयुष्याचं खूप सुख भोगायचं आहे. तुला माहिती आहे का आई, हे सर्व प्रॉपर्टी मला पाहिजे, मला. तेव्हा मात्र आकाश बोलतो, गप्प बस. अगं रागिणी आत्या कधी सुधारशील तू? रागिणी आत्या तू मुळात अशी का वागतेस? मला खरंच तुझ्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय. रागिणी आत्या जरा तरी विचार केला पाहिजे वागण्याआधी. तेव्हा मात्र रागिणी बोलते, पुरे झालं, मला आता या विषयावर वाद घालायचाच नाहीये. खरं सांगायचं तर हो, मी अभिजितला मारण्याचा प्रयत्न केला, पण हा जिवंत कसा काय राहिला तेच मला कळत नाही. खरं तर त्याच वेळेला गोळ्या झाडून याला मारायला पाहिजे होतं. हे ऐकताच भूमी बोलते, खरंच कमाल आहे. अहो आई आहात ना तुम्ही, अभिजितने प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला साथ दिली, प्रत्येक गोष्टीमध्ये, आणि तुम्ही मात्र अभिजितला मारण्याचा प्रयत्न केलात. अहो माझी बहीण पौर्णिमा माझ्या नवऱ्याला दोष देत होती, आकाशला. खरं तर आमचा प्लॅन तेव्हाच ठरला जेव्हा तुम्ही अभिजितला संपवलं. रागिणी पटवर्धन, तुझ्या आयुष्याची वाट लावायलाच आम्ही आलोय आणि मी तर आता तुला सोडणारच नाही रागिणी पटवर्धन. तुझं आयुष्यच आता समाप्त होणार.
तेव्हा मात्र रागिणी बोलते, एक मिनिट भूमी, कितीही प्रयत्न केलास, काहीही केलंस तरीसुद्धा तू मला संपवू शकत नाहीस. तेव्हा भूमी बोलते, तुम्ही अजून विचारच केला नसाल अशी गोष्ट मी तुमच्यासाठी आणेन आणि तुम्हाला कायमचं उद्ध्वस्त करेल. आकाश मात्र शांत ऐकत असतो. त्यावेळेला रागिणी आकाशजवळ जाते आणि आकाशला म्हणतो, आकाश, आकाश अरे असं काय करतोयस? आकाश अरे माझा विचार कर ना. आकाश मी मुद्दामून काही करेन का असं वाटतंय का तुला? आकाश प्लीज माझा विचार कर ना. तेव्हा मात्र आकाश बोलतो, बस झालं रागिणी पटवर्धन, माझ्याजवळ तर येऊच नकोस. मला खरंच तुझ्या वागण्याची कीव येते, कीव. तू असं कसं काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. मान्य आहे तुला प्रॉपर्टीची हव्यास आहे, पण प्रॉपर्टीसाठी तू स्वतःच्या मुलाला मारलंस. अगं ज्या मुलाने तुला कायम साथ दिली त्या मुलाला संपवण्याचा विचार तू कसा काय करू शकतेस? तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडते आणि शेवटी मोठ्याने बोलते, खरं सांगू का आकाश, हे सर्व तुझ्यामुळे झालंय. तू जर काही प्रॉपर्टी माझ्या नावावरती केली असतीस तर हे सर्व झालंच नसतं. तेव्हा मात्र अभिजीत बोलतोय, गप्प बस ग, अगं हैवान आहेस तू, हैवान एक प्रकारची. तुझ्यासारख्या मुलीला तर चांगलाच धडा शिकवला पाहिजे. त्यावेळेला लगेच पौर्णिमा बोलते, अभिजीत मी तुम्हाला सांगत होते ना, ही बाई म्हणजे एक नंबरची नालायक बाई आहे. अहो ही बाई स्वतःचा फक्त स्वार्थ जपते. अहो तांदळाच्या खड्यासारखं तुम्हाला बाजूला करून टाकेल हे मी तुम्हाला सांगितलं होतं अभिजीत, तरीसुद्धा तुम्ही या बाईसाठी तडफडत होतात, तरीसुद्धा तुम्ही या बाईची बाजू घेत होतात. आणि शेवटी काय झालं बघितलं अभिजीत, बघितलं का? या बाईने तुम्हालाच मारण्याचा प्रयत्न केला. तेव्हा मात्र अभिजीत खूपच चिडतो आणि अभिजीत मोठ्याने बोलतो, संपलं सर्व, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही. खरं सांगायचं तर या विषयावर मला बोलायचंच नाहीये आणि प्लीज प्लीज हा विषय थांबवला तर बरा होईल. आता या विषयावर मला काही एक बोलायची इच्छासुद्धा नाही. तेव्हा मात्र खूपच राग रागिणीला आलेला असतो. त्यावेळेला लगेच अभिजीत पौर्णिमाला बोलतो, पौर्णिमा तुला जी शिक्षा द्यायची असेल ती या बाईला दे, या बाईला सोडू नकोस. मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. खरं सांगायचं तर हा विषयच थांबला पाहिजे आणि लवकरात लवकर हा विषय स्टॉप केला पाहिजे.
तेव्हा मात्र रागिणी बोलते, पौर्णिमा तू जे काही वागतेस ना त्या गोष्टीचा जरा विचार कर, कारण तुझं वागणं मला अजिबात पटत नाही आहे पौर्णिमा. खरं सांगायचं तर मला या विषयावर वाद घालायचाच नाही आहे पौर्णिमा, तू उगाच माझ्याशी वाद घालू नकोस. तेव्हा मात्र पौर्णिमा खूपच चिडते आणि त्याच वेळेला आजी पौर्णिमाला बोलते, पौर्णिमा पोलिसांना फोन कर आणि या नालायक बाईला पोलिसांच्या ताब्यात दे. खरं सांगायचं तर मी या गोष्टीसाठी तिला माफ करणार नाहीच आणि मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. आता बस झालं, आता कितीही काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र पौर्णिमा खूपच चिडते. त्याच वेळेला आजी रागिणीच्या जवळ येते आणि रागिणीला बोलते, रागिणी कधी सुधारशील तू? खरं सांगायचं तर मी तुला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. रागिणी हे काय करून बसलीस तू? तेव्हा मात्र रागिणी बोलते, खरं सांगायचं तर मी काय केलंय ना आई, ते सर्व तुझ्यामुळे केलंय, तू जबाबदार आहेस या सर्व गोष्टींसाठी. खरं सांगायचं तर आई गप्प बस आता. तेव्हा मात्र आजी काहीच बोलत नाही. त्याच वेळेला लगेच अभिजीत बोलतो, सगळ्यांना गप्प करशील ग, पण माझं काय? मी यापुढे तुझ्याशी कधीच चांगलं वागू शकत नाही आई, मला तुझ्याशी नीट बोलायची इच्छा सुद्धा नाही आणि खरं सांगायचं तर मला या विषयावर वाद घालायचाच नाहीये. तेव्हा मात्र रागिणीला खूपच राग येतो. रागिणी खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला भूमी मोठ्याने बोलते, अभिजीत खरंच या वेळेला तुम्ही अगदी चांगलं करताय. अभिजीत या बाईला धडा शिकवलाच पाहिजे, कारण ही बाई कशी आहे माहिती आहे का अभिजीत? ही बाई खूपच चुकीची वागतीये. तेव्हा मात्र अभिजीत बोलतो, रागिणी पटवर्धन, आजपर्यंत या मुलाचं प्रेम बघितलंस, पण आज मात्र या मुलाचा राग कसा आहे ना तो बघशील. तुला माहिती नाही हा मुलगा काय काय करू शकतो ते, आता बघच तुझी कशी वाट लावतो ते. तेव्हा मात्र रागिणीला खूपच राग आलेला असतो. रागिणी मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषयच समाप्त करा, कारण या गोष्टीवरती मला वाद घालायचा नाही आणि खरं सांगायचं तर मला हा विषय वाढवायचाच नाहीये, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडचिड करते. शेवटी रागिणी मोठ्याने बोलते, आता सर्व काही समाप्त झालंय आणि कितीही काही झालं तरी सुद्धा मी या गोष्टीसाठी अजिबात माफ कोणालाच करणार नाही. तेवढ्यात मात्र तिथे अभिजितने पोलिसांना बोलवलेलं असतं आणि स्वतः इन्स्पेक्टर साहेब रागिणीच्या झिंजा उपटत तिला फरफटत जेलमध्ये घेऊन जातात.
शेवटी पौर्णिमा अभिजितने रागिणीसारख्या बाईला धडा शिकवत भूमी आणि आकाशला मदत तर केलेलीच असते, पण अभिजित मात्र आकाशचे पाय धरून माफी मागत असतो. तो आकाशला म्हणत असतो, आकाश सॉरी, खरंच सॉरी आकाश. तेव्हा मात्र भूमी बोलते, पौर्णिमा मी कधीच प्रॉपर्टी प्रॉपर्टी केली नाही, पण एकच गोष्ट सांगेन पौर्णिमा, हे जे काही आहे ना ते आपलं आहे. मी कधीच या गोष्टीवरती हक्क दाखवणारच नाही. आपण सगळ्यांनी मिळून ते जपूया. तेव्हा मात्र पौर्णिमा भूमीला बोलते, सॉरी भूमी, मला माफ कर. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रागिणी कायमची संपली आहे की पुन्हा ती जेलमधनं सुटून येईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.